गणपती बाप्पा मोरया. श्रोते हो, नुकताच गणेशोत्सव सुरू होईल. गणेशोत्सवाची धमाल सुरू होण्याआधी आपण जाणून घेऊया गणपती रायांना नेमक्या कोणत्या वस्तू आवडतात, कोणती फुले, कोणती पत्री, कोणती फळे, कोणते प्रसाद गणपतीला अर्पण करावेत आणि त्यामागे दडलेले फायदे काय आहेत. चला तर मग सुरू करूया गणपतीला आवडणारी फुले व त्यांचे आध्यात्मिक महत्त्व. पहिलं फूल म्हणजे लाल कमळ. त्याचा आध्यात्मिक अर्थ आहे हे वाहिल्याने निर्मळता, ज्ञानप्राप्ती आणि दैवी शक्तीचे हे प्रतीक आहे. कमळ हे लक्ष्मी व गणेश या दोघांनाही आवडते. यामुळे संपन्नता, शुद्धता आणि आध्यात्मिक उन्नती साधते. दुसरं मंदार. त्याचं महत्त्व असं आहे की हे अमरत्व आणि पवित्रतेचे प्रतीक असणारे फुल आहे. मंदार फुलाने Ganesh Puja केल्यास दीर्घायुष्य व आरोग्य लाभते असे मानले जाते. तिसरं फूल आहे चाफा. त्याचा अर्थ असा आहे शांती, सौंदर्य व प्रसन्नता. चाफ्याच्या सुगंधाने मन शांत होते व वातावरण पवित्र राहते. चौथा आहे केवडा. त्याचा अर्थ आहे सुगंध, भक्ती व आकर्षण. केवड्याचा सुगंध वातावरण शुद्ध करतो, लक्ष्मी कृपा मिळवून देतो. पाचवं गोकर्ण. विजय, ज्ञान व श्रद्धेचे प्रतीक असणारे हे फूल आहे. निळे गोकर्ण फूल गणपतीला अर्पण केल्यास शत्रूवर विजय आणि मानसिक शक्ती वाढते. सहावं फूल आहे जाई. पवित्रता व प्रेम असणारे हे फूल आहे. जाईच्या सुगंधाने मन प्रसन्नता मिळते व भक्तिभाव वाढतो. जास्वंद. याचं महत्त्व असं की गणेशाला सर्वाधिक प्रिय फुलापैकी हे एक फूल आहे. लाल जास्वंद गणपतीला अर्पण केल्यास बल, पराक्रम, यश आणि रिद्धी सिद्धी प्राप्त होते. आठवं फूल आहे शेवंती. दीर्घायुष्य, आनंद व शांतीचे प्रतीक असणारे फूल शेवंती आहे. शेवंती गणपतीला अर्पण केल्याने घरातील कलह, भांडणे कमी होतात आणि समृद्धी येते. नवं फूल आहे गुलाब. प्रेम, स्नेह आणि भक्ती यांचं प्रतीक असणारे हे फूल आहे. गुलाब गणपतीला अर्पण केल्याने गणेश कृपेने मनोकामना पूर्ण होतात. आणि दहावं शेवटचं फूल आहे पारिजातक. त्यामुळे सौंदर्य, सात्विकता आणि मोक्ष देणारे हे फूल आवर्जून गणपतीला अर्पण करावे. गणपतीला कोणती फळे आवडतात? पहिलं फळ आहे केळ. साधेपणा व भक्तीचे प्रतीक असणारे हे फळ गणपतीला अर्पण केल्यास आरोग्य लाभ होतो. नारळ. अडथळे दूर करण्यासाठी अत्यंत शुभ असणारे हे फळ गणपतीला जरूर अर्पण करा. डाळिंब. घरात भरभराट व आरोग्य टिकवण्यासाठी डाळिंब गणपतीला अर्पण करा. ही फळे गणपतीला कशी द्यावीत? तर फळे स्वच्छ धुवून स्वच्छ ताटात ठेवून गणपतीसमोर अर्पण करावीत.
आता आपण गणपतीला ज्या 21 पत्री वाहतो त्यांचे महत्त्व काय आहे ते आता आपण बघूया. 21 पत्री यामागे केवळ धार्मिक भाव नाही तर आयुर्वेदिक आणि आध्यात्मिक दृष्टिकोन देखील आहे. या सर्व पानांचा गणपती पूजेत समावेश करण्यामागे प्रत्येक पत्रीची वेगळी शक्ती व औषधी महत्त्व सांगितले गेले आहे. मी प्रत्येक पत्रीबद्दल आयुर्वेदिक आध्यात्मिक माहिती आता तुम्हाला देणार आहे. गणपतीच्या 21 पत्रींचे आयुर्वेदिक व आध्यात्मिक महत्त्व. पहिली पत्री आहे मधुमालती. आयुर्वेदिक महत्त्व असं आहे, यामुळे कफ, खोकला, पचन सुधारते आणि आध्यात्मिक महत्त्व असे आहे, जीवनात सुगंध, आनंद व शांतता आणते. माका, माकामुळे केस गळायचे कमी होतात. यकृत विकारांच्यावर ही वनस्पती उत्तम आहे. ही पत्री गणपतीला वाहिल्यानंतर आरोग्य आणि दीर्घायुष्य प्राप्त होते. पांढऱ्या दुर्वा, यामुळे रक्तशुद्धीकरण होते. मूत्रविकारांच्यावर या उपयोगी असतात. गणपतीला अर्पण केल्यास त्यामुळे आयुष्य वाढते, समृद्धी मिळते. बोरीचे पान, यामुळे पचनशक्ती वाढते, डोकेदुखीवर उपयोगी असते आणि गणपतीला अर्पण केल्यावर जीवनातील अडचणी दूर करून स्थैर्य मिळते. पाचवी पत्री आहे धोत्रा. धोत्रा हे आयुर्वेदिक महत्त्व असे आहे, वेदना, त्वचारोग आणि संधिवातात धोत्रा उपयोगी असते. शिवाला अत्यंत प्रिय पत्र आहे. वाईट शक्तीपासून ते तुमचे कायम संरक्षण करते. सहावी पत्री आहे तुळशीचे पान. यामुळे रोगप्रतिकारक शक्ती वाढवते. सर्दी खोकल्यावर अमृततुल्य अशी वनस्पती आहे आणि याचे पान गणपतीला अर्पण केल्यास पवित्रता, लक्ष्मी व विष्णू यांची कृपा प्राप्त होते. सातवी पत्री आहे शमीचे पान. हे पान मूत्रविकार, वातदोष कमी करण्यास अत्यंत उपयोगी आहे आणि ही पत्री गणपतीला वाहिल्यास शनी दोष शांती होते आणि वैरी नष्ट होतात. आठवी पत्री आहे आघाडा. विषनाशक, खोकला व श्वसन विकारांच्यावर ही उपयोगी असते आणि गणपतीला अर्पण केल्यास अपयश टळून यश विजय मिळतो. नववी पत्री आहे डोरलीचे पान. मूत्राशय रोग, वंध्यत्व उपचारावर अत्यंत गुणकारी असते. गणपतीला अर्पण केल्यास संतती सुख व आरोग्य मिळते. दहावी वनस्पती आहे कनेरीचे पान. त्याचे आयुर्वेदिक महत्त्व असे आहे की हृदयविकारांच्यावर अत्यंत उपयोगी आहे, परंतु ती विषारी असल्यामुळे याचे मर्यादित उपयोग आहेत. हे पान गणपतीला अर्पण केल्यास संकटापासून रक्षण मिळते. 11वी पत्री आहे रुईचे पान. आध्यात्मिक त्याचं महत्त्व असं आहे की गणपतीला अत्यंत प्रिय आहे, दोष निवारण करणारे आहे, मनशांती मिळवून देणारे आहे आणि आयुर्वेदामध्ये सांधेदुखी आणि पोटदुखीवर ही वापरली जाते. 12वी पत्री आहे अर्जुन. आयुर्वेदिक महत्त्व असं आहे की याचं हृदयासाठी श्रेष्ठ औषध आहे, रक्तदाब नियंत्रक आहे. आध्यात्मिक महत्त्व म्हणजे ही पत्री जर गणपतीला अर्पण केली तर आयुष्य वाढते, स्थैर्य लाभते. 13वी वनस्पती, 13वी पत्री म्हणजे सादडा. याचं आयुर्वेदिक महत्त्व ही ताप आणि त्वचा विकारांच्यावर उपयोगी आहे आणि ही गणपतीला पत्री अर्पण केल्यास शांती व आरोग्य भेटते. 14वी वनस्पती आहे विष्णुक्रांती.
आयुर्वेदामध्ये स्मरणशक्ती वाढवण्यासाठी आणि मानसिक विकारांच्यावर ही वनस्पती उपयोगी पडते आणि ही पत्री गणपतीला अर्पण केल्यास बुद्धी आणि लक्ष्मी प्राप्ती होते. 15वी पत्री आहे देवदार. आयुर्वेदामध्ये त्वचारोग आणि श्वसन विकारांच्यावर वापरली जाते आणि अध्यात्मामध्ये निगेटिव्ह ऊर्जा नाहीशी करण्यासाठी ही वनस्पती वापरली जाते. त्यामुळे ही पत्री जरूर गणपतीला अर्पण करावी. 16वी पत्री आहे पांढरा मरवा. आयुर्वेदामध्ये ताप, खोकला आणि पचन सुधारण्यासाठी वापरली जाते आणि आध्यात्मिक म्हणजे पांढरा मरवा जर गणपतीला वाहिला तर वाईट शक्ती व दुष्ट दोषापासून तुमचे रक्षण होते. 17वी पत्री आहे पिंपळाचे पान. आयुर्वेदामध्ये श्वसन विकारांसाठी, रक्तदोषावर गुणकारी आहे ही वनस्पती आणि याची पत्री जर गणपतीला अर्पण केली तर हा अत्यंत पवित्र वृक्ष आहे, पूर्वजांच्या आशीर्वाद तुम्हाला नक्कीच लाभतील. 18वी पत्री आहे जाईचे पान. आयुर्वेदामध्ये डोकेदुखी आणि ताण कमी करण्यासाठी वापरले जाते आणि आध्यात्मिक महत्त्व म्हणजे हे अर्पण केल्यानंतर गणपतीला शांती, सौंदर्य आणि सुख प्राप्त होते. 19वी पत्री आहे केवड्याचे पान. आयुर्वेदामध्ये सुगंधी, डोकेदुखीसाठी उपयोगी आणि ताजेतवानापणा तुम्हाला आणते. अध्यात्मामध्ये ही पत्री जर गणपतीला अर्पण केली तर शुभ कार्यामध्ये याचा वापर केला जातो आणि यामुळे समृद्धी प्राप्त होते. 6वी पत्री आहे अगत्याचे पान. आयुर्वेदामध्ये डोळ्यांचे विकार आणि रक्तशुद्धीसाठी वापरली जाते आणि आध्यात्मिक उपाय म्हणजे ही पत्री जर गणपतीला अर्पण केली तर रोग निवारण व आरोग्य प्राप्त होते. 21वी पत्री आहे बेलपत्र. बेलपत्र आयुर्वेदामध्ये त्रिदोषनाशक म्हणून वापरले जाते आणि आध्यात्मिक म्हणजे ही भगवान शिवांना अतिशय प्रिय असे हे पान आहे. ही पत्री गणपतीला आवर्जून वाहतात. आता ह्या पत्री वाहिल्याने तुम्हाला आध्यात्मिक लाभ काय होतात तर सर्व प्रकारचे दोष, अडथळे दूर होतात, आयुष्य, आरोग्य, धनसमृद्धी, यश व संतती सुख मिळते. प्रत्येक पत्री म्हणजे एक एक ग्रह आणि ऊर्जा संतुलन मानले जाते. आता 21 दुर्वा आपण गणपतीला अर्पण करतो, त्याचे फायदे काय असतात ते पाहू. 21 हा अंक गणेशाचा अंक मानला जातो. 21 दुर्वाच्या पेंड्या वाहिल्याने सर्व विघ्नांचा नाश होतो, मानसिक शांती मिळते, आरोग्य चांगले राहते, आयुष्य वाढते, आर्थिक समृद्धी व यश प्राप्त होते. गणपतीला आवडतात ते सर्वात महत्त्वाचे म्हणजे मोदक. गणपतीला लाडू, मग ते बेसनाचे, रव्याचे, तुम्हाला ज्याचे शक्य असतील त्याचे जरी लाडू केले तरी ते गणपतीला खूप आवडतात. गणपतीला गव्हाची खीर खूप आवडते. गणपतीला गूळ खोबऱ्याचा नैवेद्य खूप आवडतो. गणपतीला आवर्जून पंचखाद्य नैवेद्य म्हणून दाखवला जातो. पंचखाद्य खोबरे, खडीसाखर, बदाम, मनुका, खारीक यांच्यापासून बनवले जाते. आता गणपतीची सेवा करण्यामध्ये उपाय व तोडगे काय काय आहेत ते पाहूया. विद्यार्थ्यांसाठी काय आहे? दर बुधवारी गणपतीला तुम्ही इथून पुढे दुर्वा व मोदक अर्पण केल्यास तुमची विद्यार्थ्यांची बुद्धी व स्मरणशक्ती वाढते. आर्थिक अडचणीसाठी गणपतीला 21 दुर्वा वाहून नारळ अर्पण केल्यास पैशाचे अडथळे दूर होतात. आरोग्यासाठी लाल जास्वंद व दुर्वा गणपतीला अर्पण केल्यास आजार दूर होतात. कौटुंबिक कलहासाठी 21 पत्र्या भक्तिभावाने अर्पण करून विघ्नेश्वराय नमः जप करावा. श्रोते हो, ही होती गणपती रायांना आवडणाऱ्या 21 पत्र्या, फुले, नैवेद्य, दुर्वा आणि त्यांचे आध्यात्मिक महत्त्व, आयुर्वेदिक महत्त्व या सगळ्यांची सारासार माहिती. गणपतीला वाहिल्या जाणाऱ्या या वस्तू पाठीमागे धार्मिकच नाही तर आयुर्वेदिक व वैज्ञानिकही महत्त्व आहे. तुम्ही गणपतीरायांना कोणती पत्री न चुकता अर्पण करता? तुम्ही गणपतीरायांना काय काय वाहता, काय काय अर्पण करता? तुमच्या घरी गणपतीची सेवा कशी केली जाते हे जरूर मला कमेंटमध्ये सांगा. याहीपेक्षा जर तुम्हाला जादा माहिती असेल तर तीही जरूर शेअर करा, त्याचा इतर श्रोत्यांना जरूर लाभ होईल. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा. आणि हो, असाच उपयुक्त व्हिडिओ घेऊन पुन्हा भेटूया. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.